गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी याच महामार्गावर एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि आज पुन्हा तीच पुनरावृत्ती झाल्याचं दृश्य दिसून आलंय. राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर वळू प्रकल्पाच्या समोरील बाजूस आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान वडनेर येथील ज्ञानदेव पाटील बलमे वय वर्ष 32 यांना कंटेनर या मालवाहतूक गाडीने उडवलं. ज्ञानदेव बलमे हे वडनेर येथील रहिवासी असून ते अहिल्यानगर येथील MIDCमधील क्रॉमटन कंपनीमध्ये कामाला होते. रोजच्या दिनक्रमानुसार आज ते सकाळी घरून कामावर जाण्यासाठी निघाले असता नगर मनमाड रोडवर महात्मा फुले कृषी विद्यापीठापासून काही अंतरावर वळू प्रकल्पाच्या समोर एका भरधाव कंटेनरने MH 17 DK 1931 या ज्ञानदेव बलमे यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यांच्या डोक्यावरून कंटेनरचं चाक गेल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. ज्ञानदेव बलमे हे अत्यंत प्रेमळ व शांत स्वभावाचे होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व 1 वर्षाची मुलगी आहे. ज्ञानदेव बलमे यांच्या मृत्यूने संपूर्ण वडनेर गावात शोककळा पसरली आहे. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.